नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाला मोठा धक्का, बड्या नेत्याचा शेकडो कार्यकर्त्यांसोबत राजीनामा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. कल्याणमध्ये शिंदे गटाला एक मोठे खिंडार पडले आहे. मुरबाडचे शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अरविंद मोरेंनी आपल्या कार्यकर्त्यांसह राजीनामा दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेत जाणीवपूर्वक स्टेजवर स्थान न दिल्याने ते नाराज झाल्याची चर्चा आहे. त्यातूनच त्यांनी हा राजीनामा दिल्याचे बोलले जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, याचा फटका श्रीकांत शिंदे यांना होऊ शकतो का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. कल्याणमधून श्रीकांत शिंदे हे महायुतीचे उमेदवार आहेत. यासाठी 20 मेला मतदान असताना तत्पूर्वी राजीनामा दिल्याने हा शिंदे गटासाठी एक मोठा धक्का मानला जातोय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, याचा परिणाम हा निवडणुकीत होऊ शकतो का? यामुळे शिंदे गटाला मोठा धक्का बसू शकतो का? कमेंटमध्ये कमेंट करा, आपला अभिप्राय नोंदवा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.